नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज खरं तर बऱ्याच वर्षापासून इथलं जे उद्देश असतो कृषी उत्पन्न बाजार समितीचा, तर त्याला कुठंतरी थोडा खंड पडलेला होता आणि जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 25 ते 30 वर्षापासून इथले सगळे व्यापार बंद होते. आणि आज या नवनियुक्त संचालक मंडळ 6-7 महिन्यापूर्वी जे कार्यान्वित झालं आणि त्यांनी एक धाडसी निर्णय संचालक मंडळ आणि सभापती असतील किंवा उपसभापती आणि संचालक मंडळांनी धाडसी निर्णय घेतला. आदरणीय आमदार पुरंदर हवेलीचे आमदार संजय जी जगताप यांच्या माध्यमातून. आणि असे असताना आज आपण बघतोय की आज कांदा मार्केट सुरू होतं आहे आणि एक खरोखर निरेकाच्या कृषी उत्पन्न बाजार समितीतलं एक मोठं अचिव्हमेंट म्हणता येईल याला. आणि याविषयी आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगताप साहेब यांच्याकडून. धन्यवाद.
नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती निरा आणि या संस्थेच्या वतीनं आपण आज मोठ्या थाटामाटामध्ये कांदा विक्री निलाव पद्धतीने चालू करीत आहोत. आणि हे कार्य करत असताना तालुक्याचे आमदार सन्माननीय संजयजी जगताप सर, या विभागाच्या खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी काम करत असून या मार्केट कमिटीमध्ये आम्ही 6 ते 7 महिन्यापूर्वी ज्यावेळी काम करण्याची सुरुवात केली त्यावेळी काही अशा पद्धती दिसून आल्या की निरा मार्केट कमिटीमध्ये काम करण्यासारखं खूप मोठं काम करण्यासारखं या ठिकाणी संधी आहे. आणि आम्ही सर्व संचालक असतील, त्याच्यामध्ये स्थानिक संचालक असतील, निगडे भाऊ असतील, विक्रमदादा असतील आणि राजकुमार शाह असतील आणि परिसरातील सर्व संचालक, आमच्या बोर्डातील सर्व संचालक एका जीवानी, एका ताकदीने, एका ईर्ष्येने कामाला सुरुवात केली. आणि निरेमध्ये जे 20-25 वर्षापूर्वी जे वैभव होतं ते वैभव परत प्राप्त करण्यासाठी मार्केट कमिटीमध्ये काही व्यवहार झाले पाहिजेत, काही मार्केट चालू झाले पाहिजेत. त्या निमित्ताने आम्ही आज या ठिकाणी कांदा मार्केट चालू करत आहोत. आणि आमची जी मिटिंग झाल्यानंतर आमदार साहेबांनी सूचना केल्या, खासदार साहेबांनी सूचना केल्या, सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री दादांनी काही सूचना केल्या आणि सूचनांचं पालन करून आम्ही त्या ठिकाणी कांद्याचा पहिला यशस्वी प्रयोग या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर करतोय. हे करत असताना आमचे सर्व संचालक, सचिव महोदय, कर्मचारी, परिसरातील सर्व मान्यवर या सर्वांचं आम्हाला योगदान वेळोवेळी लाभलेलं आहे. आणि हे काम चालू करत असताना आज आम्ही थोडासा अंदाज घेतला की पहिल्याच दिवशी आम्ही निलाव चालू करतोय. दर शनिवारी या ठिकाणी कांद्याचे निलाव होणार आहेत आणि या कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांची सोय या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आमच्या माहितीप्रमाणे या ठिकाणी साधारण जवळपास 1000 पिशवीच्या पुढे आवक पहिल्याच दिवशी होते आणि ही अतिशय आनंदाची गोष्ट या परिसरातील लोकांच्या माध्यमातून आहे.
आपणा सर्वांचं सहकार्य इथून पुढं मार्केट कमिटीला राहू द्यात. मार्केट कमिटी चांगल्या पद्धतीने निरेचं वैभव परत प्राप्त करण्यासाठी वेळोवेळी काम करेल, एवढंच बोलून या ठिकाणी मी थांबतो.
जे कांदा निलाव हा जो डिसिजन घेतला, प्रथम मी अभिनंदन दादांचं करतो, राज्याचे उपमुख्यमंत्री. त्यांनी जे योग्य माणूस या बाजार कमिटीला जे सभापती नेमले, जे आमचे जगताप साहेब आहेत, आमचे नेते, त्यांचं सर्वप्रथम मी कारण की त्यांच्यामध्ये काहीतरी विजन दिसतंय. ते आल्यापासून प्रत्येक धडाडीने जे मिटिंगा घेतात आणि प्रत्येक नवीन नवीन उपक्रम इथं राबवतात. त्यामुळे मी पहिल्यांदा आमचे जे राष्ट्रवादीचे नेते आहेत शरदजी जगताप साहेब, त्यांचं मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो.
नीरा यांच्या वतीनं खरं तर एक आनंदाचा सोहळा म्हटलं तर वावगं ठरणार नाही की गेले अनेक वर्ष या ठिकाणी हा निलाव बंद होता, परंतु आमच्या सर्व संचालक मंडळाने विशेषतः या ठिकाणी आदरणीय तालुक्याचे विद्यमान आमदार संजयजी जगताप असन, तालुक्यात बारामती लोकसभेच्या खासदार सुप्रियाताई असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्या सांगण्यावरनं त्या ठिकाणी खरं तर आम्ही ठरवलं आणि एकजुटीने काम करत असताना आमचे सभापती शरदराव जगताप साहेब, उपसभापती महादेवनाना टिळेकर असतील आणि आमचं सर्व संचालक मंडळ यांनी एक निर्णय केला आणि या निर्णयातून या ठिकाणी कांदा निलाव पद्धतीने सुरू करण्याचा त्या ठिकाणी मुख्य उद्देश, जी बाजार समिती शेतकऱ्यांना उपयोगी आहे, हे नीरा ग्रामपंचायतीच्या ग्रामस्थांच्या जे वैभवात भर पडण्यासाठी खरं तर निलाव कृषी उत्पन्न बाजार समिती होणार आहे, परंतु त्याचा फायदा संपूर्ण नीरा आणि नीरा परिसराला होणार आहे आणि म्हणूनच अशा पद्धतीचे अनेक विविध उपक्रम इथून पुढील 5 वर्षाच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत. त्याची त्या ठिकाणी या निमित्तानं आम्ही आजची ही एक सुरुवात आहे आणि सुरुवात चांगली झाल्यानंतर त्यानंतर भविष्यामध्ये अशाच पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही करत राहू अशा प्रकारच्या या ठिकाणी सांगू इच्छितो.
नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा लिलाव मार्केटचा आज शुभारंभ होतोय.
धन्यवाद.
आम्हाला आनंद होतोय की 25-30 वर्षापूर्वीचं गतवैभव आम्ही आणण्याचा प्रयत्न करतोय. आज आम्ही सर्व संचालक मंडळ याच्यात नवीन आहे आणि एक 6-7 महिन्यात आम्ही एक चांगला असा निर्णय घेतला आहे, त्याला आम्हाला शक्यतो यश येईलच आज असं दिसून येते. आज शक्यतो 1000 पिशवीच्या वर आवक झालेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना फायदा आहे ह्या गोष्टीचा की शेतकरी आज असा फरफटतोय आपला की पुण्याला न्यायला लागतोय कांदा, नाशिकला न्यायला लागतोय. आज आपला ग्रामीण भागात एक मोठं मार्केट होतंय आणि आज असं झालं की व्यापारी अगोदर शेतीवर म्हणजे बांधावर जाऊन माल खरेदी करत होते, पण ती शेतकऱ्याची फसवणूक होत होती. त्यामुळे शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं आहे की आपला माल आपण बाजार समितीत आणून विक्री करावा. आणि शेतकऱ्यांना एक असं आश्वासन देतो की आमच्याकडून तुम्हाला कोणतंच म्हणजे ही तुमच्याकडून कोणता कर घेतला जाणार नाही आणि कोणत्याही शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही, असं मी त्यांना आश्वासित करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदा मार्केट चालू होण्याचं कारण एक महिन्यापूर्वी नीरा ग्रामपंचायतीने व तालुक्याचे आमदार संजयजी जगताप यांनी एक मिटिंग घेतली आणि त्यांनी आम्हाला सूचना केल्या की निरेत कांदा मार्केट चालू झालं पाहिजे. आणि त्या सूचनेचा आम्ही सर्व संचालक मंडळ असेल, सभापती असतील, उपसभापती असतील, या सर्वांनी त्या सूचनेचं पालन करून आदरणीय सुप्रियाताई सुळे असतील, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, या सर्वांच्या सूचनेनुसार आम्ही काम करीत आहोत आणि या कामाला आज यश आलेलं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी भरपूर आवक करावी. दर शनिवारी ते कांद्याचे निलाव होतील. धन्यवाद.
कृषी उत्पन्न बाजार समिती नीरा येथे माननीय संजयजी जगताप सर या तालुक्याचे आमदार, त्याचप्रमाणे या विभागातील लोकसभा प्रतिनिधी माननीय सुप्रियाताई सुळे आणि या विभागातील आपल्या अतिशय गतीने काम करणारे आपले जे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या सहकार्यातून त्यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे आम्ही या ठिकाणी कांदा बाजार सुरुवात करीत आहोत. प्रथमतः मी आमचे सर्व संचालक मंडळ विशेष करून सभापती महोदय त्यांनी वेळोवेळी इथं वेळ देऊन नीरा मार्केटमधल्या अडचणी जाणून घेऊन आपल्याला पुढे भविष्यात काय करायचं आहे या संदर्भात वेळोवेळी आपल्याला सूचना करून आणि त्याचप्रमाणे त्यासाठी काय अडचणी येतील त्या सोडवण्याचं एक मुखाने त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. सर्व संचालकाच्या वतीने मी त्यांचं प्रथमतः आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट की व्यापाऱ्यांचं मुळात असं झालं की तो व्यापारीसुद्धा यायला जरा थोडंसं अडचणी होत्या, परंतु आम्हाला व्यापारी इथं आज 10-12 लोकांनी इथं आम्हाला सहकार्य केले. सुरुवात करताना त्यांचं इतकं आम्हाला सहकार्य आहे की तुम्हाला योग्य असा बाजार आम्ही इथं काढू, शेतकऱ्यांची कुठलीही फसवणूक केली जाणार नाही. आत्ता दुसरी गोष्ट आमची इथे की जर कांदा आला तर प्रथम वजन केलं जातं, वजन करूनच पिशवी खाली केली जाते आणि त्यावर निलाव होणार, तेच वजन पुढं व्यापाऱ्याला ते देणार, म्हणजे कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्यांचं एका किलोचंही नुकसान होणार नाही. आणि बाजारात स्पर्धा आहे, इथं निलाव होताना 10-12 व्यापारी आहेत, प्रत्येकजण आपल्याला माल चांगल्या किमतीने घ्यायचा आहे, चांगल्या शेतकऱ्याला बाजार मिळावा असं प्रयत्न करणार आहेत, अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. त्यामुळे मला शेतकऱ्यांना म्हणायचे सांगायचे की तुम्ही बहुतेक पुन्हा पुन्हा इथं जाता, तिथं तुम्ही जात नाही, फक्त माल पाठवता, फोनवरनं कारभार करता, किती विकला जातोय, काय केला जातो हे तुम्हाला कळत नाही. इथं तुमच्या समक्ष निलाव होणार आणि त्याचा फायदा तुम्हाला इथं नक्की होणार आहे. आणि त्याचबरोबर निरा पंचक्रोशीतील व्यापाऱ्यांना, म्हणजे इतर काय असतील, अगदी वडापाववाल्यापासून ते कापड दुकानदार असतील, आणखीन इतरही असतील, सर्वांना इथं त्यामुळं चालना होईल. त्याचप्रमाणे आमच्या इथले हमाल कंपनी असतील, मापाडे कंपनी असतील, आत्तापर्यंत त्यांना काम नव्हतं, आज त्यांनासुद्धा इथं काम मिळणार आहे. आज एका पिशवीमागं 10 रुपयाचं इथं फायदा इथल्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आणि हमाल पंचायत सगळ्या लोकांना होणार आहे. त्यामुळं हा.
नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीत आज जे हे वातावरण जे दिसतंय हे सर्वात आनंदाचं आहे. मी शेतकरी या नात्याने बोलतो की पुरंदर तालुक्यातून नीरा गावात हे गुळाचं मार्केट होतं, गुळाचं मार्केट, कांद्याचं मार्केट होतं, हे सर्व मार्केट बंद केली. बंद केल्यानंतर ह्या नीरा गावात वातावरण वेगळं दिसू लागलं, व्यापाऱ्यांचं सर्व नुकसान व्हायला लागलं. इथं एक कांद्याची पिशवी आणली तर तो 10 रुपयाच्या निरेतनं वस्तू खरेदी करू शकत होता, पण हे सर्व बंद झालं. बंद झाल्यानंतर व्यापारपेठ उघडी पडली. उघडी पडल्यानंतर आम्ही एक कार्यकर्ता ह्या नात्याने आमदार साहेबांना सांगितलं, आमदार साहेब गावाचं वातावरण वेगळं दिसायला लागले. आमदार साहेबांना निर्णय घेतला, एक व्यापाऱ्यांची मिटिंग बोलावली. मिटिंग बोलावल्यानंतर मिटिंगमध्ये निर्णय झाला कांद्याचा बाजार चालू करायचा. स्थानिक डायरेक्टर होते, निगडे साहेब होते, शाह होते, सर्व दगडे होते. तर मिटिंगमध्ये निर्णय झाला कांद्याचं मार्केट चालू करायचं. तो मार्केट चालू केल्यानंतर आज ह्या नीरा गावाला सर्वात नीरा गावाच्या वतीने एक शेतकरी या नात्याने मी अख्ख्या संचालक मंडळाचं कौतुक आणि अभिनंदन करतो. कौतुक आणि सभापतीला तर पहिलं अभिनंदन केलं पाहिजे. सभापतींनी धाडसी निर्णय घेतला, याच्याबद्दल सभापतींचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
कांदा शुभारंभ प्रसंगी सर्व उपस्थित शेतकरी, व्यापारी यांचे प्रथमतः मी स्वागत करतो आणि आज जो कांदा बाजार शुभारंभ होणार आहे त्यासाठी बाजार समितीच्या वतीने ज्या सोयी सुविधा लागणार आहेत त्या बाजार समिती त्यांना संपूर्णपणे पुरवणार असून.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.